मुद्रांक बॉन्ड विक्रेत्याकडून अतिरिक्त शुल्क आकारून केली जाणारी जनतेची लूट तात्काळ थांबवा, संतोष भोपळे. उदगीर शहरात जुन्या तहसील कार्यालयासमोरील मुद्रांक विक्रेत्याकडून मुद्रांकाच्या मूळ दर दरापेक्षा जास्तीचे पैसे घेऊन जनतेची लूट करत असल्याचे निदर्शनास आले असून शंभर रुपयाचा मुद्रांक एकशे वीस रुपयाला, पाचशे रुपयाचा मुद्रांक पाचशे पन्नास रुपयाला विक्री करत आहेत. महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यात अशी परिस्थिती नसून लातूर शहरात सुद्धा मूळ किमतीलाच मुद्रांक विक्री केली जाते, पण उदगीरला तो अधिकच्या भावाने विकला जात आहे. तरी मेहरबान साहेबांनी या विषयावर तातडीने लक्ष घालून मुद्रांक विक्रेत्याकडून जनतेची होत असलेली लूट तात्काळ थांबवावी व अशा विक्रेत्यांचे परवाने रद्द करावे, अन्यथा या भ्रष्टाचाराच्या विरोधात मनसे आक्रमक आंदोलन हाती घेईल याची नोंद घ्यावी, अशा आशयाचे निवेदन तहसीलदार उदगीर यांना देण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष संतोष भोपळे, तालुका सचिव सुनील तोडचिरकर, मनविसे शहर मनसेचे शहर सचिव रोहित बोयनवाड, संग्राम नागपूर्णे, विनोद चव्हाण गायकवाड, दयानंद गायकवाड, पंकज केदार पुराणिक, शरद पुरवले, आदित्य पाटील, श्रीनिवास पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.